प्रभू श्रीरामाच्या जन्मभूमीत अयोध्येमध्ये महर्षी वाल्मिकी आंतरराष्ट्रीय विमानतळाचे उद्घाटन 30 डिसेंबर रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले. परदेशी भाविक आणि पर्यटकांसाठी अयोध्येचे हे महर्षी वाल्मिकी आंतरराष्ट्रीय विमानतळ एक सांस्कृतिक व कलात्मक दृष्टीने उल्लेखनीय अशा प्रकारचे एक महत्त्वपूर्ण विमानतळ बनले आहे. अयोध्येमधील विमानतळाला सांस्कृतिक व कलात्मक रूप देण्यात आले असून भारतीय संस्कृतीच्या मिश्रणाचे दर्शनच एक प्रकारे या विमानतळावर होते. हे विमानतळ सौंदर्यशास्त्राच्या दृष्टीने आणि पर्यटकांना आकर्षित करणारे व भारताच्या जाज्वल्य इतिहासाचे दर्शन घडवणारे विमानतळ बनले आहे. अतिशय सुसज्ज व सौंदर्याच्या दृष्टीने आकर्षक व नयनरम्य अशा प्रकारचे हे विमानतळ बनले आहे. परंतु हे विमानतळ बनवत असताना या ठिकाणी जी कलात्मक आणि सौंदर्यात्मक सजावट करण्यात आली आहे, ती सजावट करताना या सजावटीमध्ये परळीच्या भूमिपुत्राचा हात हा महत्त्वपूर्ण ठरला आहे. श्री राम जन्मभूमी अयोध्या येथील विमानतळ आणि या विमानतळावरील कॅनव्हास संपूर्ण भारतीय संस्कृतीचे मिश्रण असलेली कलात्मक चित्रकला आणि सौंदर्यशास्त्राच्या मिश्रणाने सजलेली ऐतिहासिक चित्रशिल्पे पंतप्रधान मोदी यांच्यासह सर्वच मान्यवरांनी वाखाणली आहेत. अशी संपूर्ण कलात्मकता ज्या टीमच्या हातून साकारली आहे, त्या टीममध्ये प्रमुख योगदान प्रवीण वाघमारे यांचे आहे. प्रवीण वाघमारे या नावाचा उल्लेख व ठसा या ऐतिहासिक कामाने उमटवला आहे. प्रवीण वाघमारे हे परळीचे भूमिपुत्र आहेत. सर्वांनीच वाखाणलेल्या व कौतुक केलेल्या या विमानतळावरील कलात्मक दालनांच्या उभारणीत व संपूर्ण विमानतळाला सजवणारा हात हा परळीच्या भूमिपुत्राचा आहे, ही परळीकरांसाठी खूप अभिमानास्पद गोष्ट ठरली आहे. भारतीय पौराणिक कथांनी भरलेल्या अयोध्येमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली विविध उपक्रमांनी अयोध्या विमानतळाचे उत्कृष्ट सांस्कृतिक आणि आध्यात्मिक केंद्रामध्ये रूपांतर करण्यात आले आहे. अयोध्या विमानतळ या सांस्कृतिक मिश्रणाचे प्रतीक आहे. मंदिराच्या पारंपरिक सौंदर्यशास्त्रासह आधुनिक कार्यक्षमतेशी अखंडपणे जुळणारे आणि यात्रेकरूंना एक पवित्र मंगलमय अनुभव देणारे असे हे विमानतळ बनले आहे. विमानतळावरील अनेक आस्थापनांचे चित्तवेधक कॅनव्हास कल्लमकारी आणि पट्टचित्र शैलींचे मिश्रण ठळकपणे दिसतात. प्रवेशद्वारावर 300 फूट लांबीचा कॅनव्हास, जो 14 विभागामध्ये विभागलेला आहे, तो भगवान प्रभू रामाच्या 14 वर्षाच्या वनवासाचे प्रतीक आहे. प्रवीण वाघमारे, विवेक सोनवणे, आनंद सोनवणे आणि सचिन कलुसकर यांनी हे सर्व कलात्मक दालने साकारली आहेत. दुसरा कॅनव्हास हनुमान चालिसावरून हनुमानाच्या जीवनाचा उलगडा करतो.
16 विभागामध्ये पसरलेल्या या चित्रांमधून हनुमानाच्या प्रवासाची भावनिक सखोलता दर्शवली आहे, जी भक्तांना भावते. कलमकारी आणि पट्टचित्र तंत्रे चैतन्य प्रदान करतात, दृश्यकथा तयार करतात. भारतीय अध्यात्माचा अविभाज्य भाग असलेल्या कथाकथन करणारी ही स्थापत्य दृश्ये संदेशवाहक म्हणून काम करतात. पर्यटक केवळ स्थापत्यकलेच्या भव्यतेतून जात नाहीत, तर या अभिव्यक्तीच्या आध्यात्मिक तेजात बुडून जातात. अयोध्या विमानतळ भूतकाळ आणि वर्तमानकाळ यांचा सुसंवाद साधते. विमानतळाच्या कामाची संकल्पना डिझायनर कलाकार परळीचे भूमिपुत्र प्रवीण वाघमारे यांनी केली आहे. विवेक सोनवणे आणि आनंद सोनवणे या भावांनी त्याची अंमलबजावणी केली. या तिघांनीही बडोदा विद्यापीठ येथे ललित कला विद्याशाखेत पदव्युत्तर शिक्षण घेतलेले आहे. हा प्रकल्प बडोदा येथील सचिन कळुसकर यांनी हाताळला होता. विमानतळाच्या या कामाची संकल्पना डिझाईन करणारे कलाकार प्रवीण वाघमारे हे परळीचे भूमिपुत्र असून शंकर पार्वती नगर येथील ते रहिवासी आहेत. बुक बाइंडिंग करणारे व सर्वपरिचित असणारे महादेव वाघमारे यांचे प्रवीण वाघमारे हे सुपुत्र आहेत. अयोध्येच्या या ऐतिहासिक व राष्ट्रीय अस्मिता व सांस्कृतिक केंद्र बनलेल्या व विविध पैलूंनी नटलेल्या कामांमध्ये अयोध्या विमानतळासारख्या महत्त्वपूर्ण ठिकाणाला सजवण्यात महत्त्वपूर्ण योगदान देणारा हात हा परळीच्या या भूमिपुत्राचा असून ही परळीकरांसाठी अभिमानाची बाब ठरली आहे. परळीतील महादेव वाघमारे हे प्रिंटिंग क्षेत्रामध्ये बुक बाइंडिंगचे काम करणारे एक व्यावसायिक, ते सर्वपरिचित होते. महादेव वाघमारे यांचे सुपुत्र प्रवीण वाघमारे यांनी अयोध्येच्या विमानतळाला सजवण्यामध्ये मोठे योगदान दिले आहे. महादेव वाघमारे यांचे सुपुत्र असलेल्या प्रवीण वाघमारे यांचे सर्व शिक्षण, प्राथमिक माध्यमिक शिक्षण हे परळीच्या वैद्यनाथ विद्यालयामध्ये झालेले आहे. तर 12वीपर्यंतचे शिक्षण त्यांनी परळीच्याच वैद्यनाथ महाविद्यालयामध्ये पूर्ण केले. त्यानंतर मुंबई येथील जे. जे. स्कूल ऑफ आर्टमध्ये त्यांनी चित्रकलेचे शिक्षण घेतले आणि उच्च शिक्षणासाठी MSU विद्यापीठ बडोदा येथे त्यांनी पुढील शिक्षण घेतले. MSU Baroda येथे त्यांनी फाईन आर्ट क्षेत्रामध्ये चित्रकलेचं संपूर्ण प्रशिक्षण घेतलं. त्यानंतर स्वतःचा व्यवसाय सुरू केला. डिझायनिंग आणि फाईन आर्ट क्षेत्रामध्ये त्यांनी आतापर्यंत विविध कामे करून आपल्या कामाचा ठसा उमटवला आहे. यापूर्वी डेहराडून आणि सुरत या विमानतळाला सजवण्याचे कामही त्यांनीच केलेले आहे. या कामाकडे पाहूनच त्यांना अयोध्या विमानतळाचे काम मिळाले आणि अयोध्या येथे अतिशय आकर्षक व जागतिक दर्जाची शिल्पकला चित्रांच्या माध्यमातून त्यांनी साकारली आहे. अयोध्या विमानतळातील कलात्मक दालने आणि सजावट या बाबतीत परळीचे भूमिपुत्र डिझायनर प्रवीण वाघमारे यांना याबाबतीत विचारले असता त्यांनी सांगितले की कलाकृतींमध्ये पारंपरिक कलमकारी आणि पट्टचित्र प्रकारांचा संगम या चित्रांमध्ये आहे. आम्हाला देशाच्या विविध भागातील पारंपरिक कलाकृती एकत्र आणायच्या होत्या.
हे रूप शतकानुशतके जुने असे वाटले पाहिजे या पद्धतीने तयार करायचे होते. या कलाकृतींमध्ये भगवान श्रीरामाच्या जन्मापासून ते राज्याभिषेकापर्यंतचे सर्व जीवन चित्रित करण्यात आले आहे. डेहराडून आणि सुरत विमानतळावर यापूर्वीच आपली चित्रकला सादर केली असल्याने अयोध्येतील विमानतळावर काम करण्यासाठी आमची निवड करण्यात आली. आम्ही काही संकल्पना तयार केल्या, ज्यातून या संकल्पनांची निवड करण्यात आली आहे. भारतीय विमानतळ प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांशी चर्चेच्या अनेक बैठकानंतर आत्ताच्या विमानतळातील हे नयनरम्य व आकर्षक अशा प्रकारचे चित्रदालन तयार झाले असल्याचे प्रवीण वाघमारे यांनी आमच्याशी बोलताना सांगितले.